मित्र हो, तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध एकदा नदीच्या किनाऱ्यावरून जात असतात आणि त्याच नदीच्या पात्रात एक विंचू तडफडत असतो आणि म्हणूनच त्यांना वाटतं की याचा जीव वाचवावा म्हणून बुद्ध त्या विंचवाला आपल्या हाताने त्या नदीच्या पात्राच्या बाहेर काढतात. आणि असं करतानाच तो विंचू या तथागताच्या हाताला डंख मारतो, वेदना होतात, पण मात्र पुन्हा हाच विंचू त्या नदीच्या पात्रामध्ये पडतो. नदीच्या पात्रात पुन्हा पडल्यानंतर पुन्हा बुद्ध तेच करतात, पुन्हा त्याला बाहेर काढतात त्याचा जीव वाचवावा म्हणून. पण पुन्हा विंचू मात्र डंख मारतो. ही प्रक्रिया सातत्यानं सुरू असते आणि हे सगळं दृश्य एक कुणीतरी गृहस्थ दुरून बघत असतो आणि तो गृहस्थ बुद्धाला येऊन विचारतो की हे तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धा, तो विंचू तुम्हाला डंख मारतो आहे, तुम्हाला वेदना होत आहे, तुमच्या हातातून रक्त येत आहे आणि असं असताना सुद्धा तुम्ही त्याला का वारंवार वाचवता? त्यावेळेस सिद्धार्थ गौतम बुद्ध उत्तर देतात, ते म्हणतात की अरे, डंख मारणं हा विंचवाचा गुणधर्म आहे, पण माणूस म्हणून त्याला वाचवणं हा माझा गुणधर्म आहे. विंचू त्याचं काम करतो आहे आणि मी माणूस म्हणून माझं काम करतो आहे. या जगाला मानवतेची शिकवण देणारा एक माणूस म्हणजे तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध.